राज्याच्या महसूल विभागातलं सर्वात कनिष्ठ पातळीवरचं पद म्हणजे महसूल सेवक, ज्याला अगोदर कोतवाल असं सुद्धा म्हटलं जायचं. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या याच्या जाहिराती ज्या आहेत ती यायला सुरुवात झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अहिल्यानगर या जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 103 जागा आहेत आणि त्यांच्या जिल्हाधिकाऱ्याच्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. 600 रुपये फीस ओपन साठी आहे, कॅटेगरीसाठी 500 रुपये फीस आहे आणि शेवटची तारीख जी आहे ती 18 जुलै 2025 आहे. आता ही कोतवालच्या इतर जिल्ह्याच्या जाहिराती येणार आहेत, त्याच्यामुळे माहिती पाहूया आपण. तर कोतवाल या पदासाठी एकूण 50 मार्काची लेखी परीक्षा असते आणि त्याच्यासाठी 100 गुण असतात आणि पोलीस भरती सारखा सेम सिलेबस याच्यासाठी आहे, म्हणजे जीके आहे, त्याचबरोबर गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे. तसेच जिल्ह्याची जी स्थानिक माहिती असते त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्याचबरोबर सांगायचं झालं तर मानधन कोतवाल पदासाठी एकूण 15,000 रुपये असतं. पण हे पद कशासाठी महत्वाचं आहे? ज्या विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत, इतर सरळ सेवेची तयारी करत आहेत, पण आर्थिक परिस्थिती बेताची आहे त्यांची, या अशा विद्यार्थ्यांना खूप सुवर्ण संधी आहे. कारण या पदावर तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला कामही खूप कमी असतं, मानधनही मिळतं आणि तुम्हाला अभ्यासालाही वेळ मिळतो. याच्यामुळे तुम्ही स्टेबल राहून अभ्यास करू शकता. MSF असेल किंवा होमगार्ड असेल, या ठिकाणी कामाचा खूप जास्त व्याप होतो, त्यामुळे तुमचं अभ्यासाचं दुर्लक्ष होतं. त्याच्यामुळे या पदासाठी नक्की तुम्ही विचार करा. या पदावर जाऊन तुम्ही पुन्हा अभ्यास चालू ठेवू शकता आणि घरी आर्थिक मदत सुद्धा करू शकता. किंवा या पदावर राहिले तर याला प्रमोशन सुद्धा, शिपाई, कारकून, त्याच पद्धतीने लिपिक असे प्रमोशन सुद्धा आहेत, डिपार्टमेंटल एक्झाम सुद्धा देऊ शकता आणि त्यामुळे तुम्ही एक चांगल्या सरकारी नोकरीपर्यंत सुद्धा जाऊ शकता. त्यामुळे या पदाला कोणीही कनिष्ठ समजू नका, खूप फायद्याचं पद आहे. याच्यासाठी पात्रता एकूण चौथी पास, वयाची पात्रता 18 ते 40 वर्ष. आणि फक्त एक लक्षात ठेवा, तुमचा जो सजा असतो, सजा म्हणजे तुमचं तलाट्याचं ऑफिस, त्या ठिकाणी रिक्त जागा असेल तरच तुम्हाला फॉर्म भरता येतो. म्हणजे तुम्ही फक्त कोतवाल पदाची नोकरी ही तुमच्या सजा कार्यालयामध्येच करू शकता, तुमच्या गावामध्येच करू शकता. त्याच्यामुळे तिथं अगोदर जाहिरात आल्यानंतर चेक करा, तरच तुम्ही आवेदनपत्र किंवा फॉर्म हा भरू शकता. अतिशय महत्वाचं आणि चांगलं पद आहे तुम्हाला भविष्यामध्ये अभ्यास करण्यासाठी. आणि याच्यासाठी वेगळं काही करू नका. जे पोलीस भरतीची जी तुम्ही बॅच घेतलेली असेल ती बॅच सुद्धा तुम्हाला इथं फायदेशीर ठरू शकते. तर तुम्ही पोलीस भरतीची बॅच आपल्या maharashtra academy app वर खरेदी करू शकता. जर तुम्हाला बॅच घ्यायची नसेल तर आपलं महाराष्ट्र अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फ्री कंटेंट दिलेला आहे, त्याचा फायदा या भरतीसाठी तुम्हाला 100% होऊ शकतो. जसजशा जाहिरात येतील तसतसे तुम्हाला मी अपडेट देत राहील.